कोणच्या राहायचं, अजितदादांच्या राहायचं, शरद पवारांच्या राहायचं, परत शिवसेनेत पण राहायचं, भाजपमध्ये पण राहायचं, मराठ्यांची मदत घ्यायची आणि मराठीची जात संपवायची. ह्यो खरा अपमान आणि खरी हार हे त्यांच्या व्यासपीठावर बसणाऱ्या मराठ्यांची नेत्याची त्या, कारण जातच संपायला लागली. काय किंमत आहे तुम्हाला? तुम्हाला काय किंमत राहणार आहे उद्या जातच जर संपली तर मराठ्यांच्या नेत्याला तुम्हाला काय किंमत नाही राहणार, झाडून घ्यायला लागत. बघू, महाराष्ट्र बघतोय उभा, हो द्या आता 101 चुका, शेवटी नाविलाज होईल. अशांतताच करायची त्यांना, त्याला काय नाविलाज आहे? मला सुद्धा धमक्यात बघून घेऊ, कचाटे ते मारून टाकू. भाऊ हो, तुम्ही काय वळ केलं मला, तुमच्याकडे असतील तुम्ही करून तर बघा, समोरून या फक्त. हां, आता नाविलाज आहे तुम्हाला. जर आता भावनाच बदलायची, अशांतताच पसरायची, त्याला मराठ्यांचा काय विलाज आहे? त्याला काय विलाज आहे? मला बिडात नाही होणार, मी तर आता रोज येणार आहे, आता तर रोज येणार आहे. त्यांचे एक ध्यानात नाही, ते दोघं करायला लावतात बहीण भाऊ, खालच्या कार्यकर्त्याला पोस्ट टाकायला लावतात, मारून टाकू याला, याला खलास करणार आहेत आम्ही. मला त्यांनी स्टेटमेंट दिलं आहे TV9ला बी, ते बी त्याला बी फिरायचं, म्हणजे मला त्यालाही फिरायचं आहे. मी कधी म्हणलो पंकजा ताईला फिरू देऊ नका? कधी म्हणलो? उलट मी आपणच चॅनलला साक्षीदार, मी सांगितलेलं त्यावेळेस हे बरोबर नाही, प्रत्येकाला अधिकार आहे, असं फिरू न देणं हे अधिकार आहे प्रत्येकाला. पण तुम्ही ज्या ज्या वेळेस विरोध केला, उपोषणाला नाव ठेवलं त्यावेळेस विरोध केला, हां आधी नाही. आणि तुम्हाला एकदा म्हणलो ना मी पंकजा ताईला पाडा किंवा महाविकास आघाडीला पाडा, एकदा बी नाही. पण हे आम्हाला माहिती आहे, हे वेळ निघून गेली की असं होणारच. तुम्ही जो कोण म्हणतो ना कचाट्याची उद्या मारू दे, मारून टाकणार आहेत मला, अरे मी बलिदान द्यायला तयार आहे मराठ्यांसाठी, पण माग हटायला तयार नाही. मला बिडात नाही येऊ देणार तुम्ही. तुमच्या बी नेत्याला महाराष्ट्रात फिरायचं आहे, तुमच्याकडे बी लोक आहेत ना, तुमची गुंडगिरी किती दिवस आम्ही सहन करणार आहेत? तुम्ही गुंडगिरी करताय किती दिवस? आमच्याकडे खुंकार लोक आहेत हो महाराष्ट्रभर, एवढा कच्चा लेचा प्याचा नाही आहे मराठा बी. तुमच्या बी नेत्याला महाराष्ट्रात फिरायचं आहे, तुमच्या नेत्याला मुंबईत फिरायचं आहे, तुमच्या नेत्याला पुण्यात संभाजीनगरला फिरायचं आहे. हां, मला बिडात नाही येऊ देणार ना. ह्या धमक्या टाकायला लावा लागलेत का आता बहीण भाऊ संकट गेल्यावर? हे खेळायला लागलेत काय असले राजकारण तुम्ही लागले खूप करा फेडायला मराठीचा असा. याच्यासाठी मराठ्यांच्या नेत्यांनी बीडच्या मदत केली काय? व्यासपीठावर बसायला जागा नव्हती. हे अपमान आहे मराठ्यांच्या नेत्याचा आणि हार आहे मराठ्यांच्या नेत्याची. मी नाही आटत, मारायला भेट नाही. मी मरायला तयार आहे, बलिदान द्यायला तयार आहे. मराठा समाज माझं रक्षण करायला मराठा समाज खंबीर आहे राज्यातला. माझं रक्षण करतोय मराठा समाज, गरज नाही मला कोणा संरक्षणाची. हां, खंबीर आहे माझा. बघू किती दिवस सहन होतं. आज त्या लेकराची तडफड व्हायला लागली वर. कसं काय SP साहेब त्यांची 307 नोंद घेत नाहीत? कसं काय गुन्हे दाखल करत नाहीत? गृहमंत्री साहेबांचं राज्य आहे ना, का अन्याय चाललाय हो? निवडणुका झाल्या की हे असं करणार, निवडणुका आली की मराठीची लई गरज आहे, परत मराठ्यांचेच संपवणार. यासाठी मराठीत लोक नेते मोठे करायला लागलेत का आमदार? वा रे आमदार, बघा मराठीत जात संपली की तुम्ही संपला, तुम्हाला झाडूनच घ्यायला लागेल तिथं. वाशाने इथून मागं बी तुमच्या कानफटाला रिवायलर लावलेले आहेत, वासावत जरा असला शाने तर. मला शांतता नाही करायची. बघणार आहेत आम्ही किती दिवस सहन होतोय, हे किती दिवस दोघं बहीण भाऊ कार्यकर्त्याच्या हाताने मराठ्यावर हल्ले घडून आणतात. जवळ सहन नारड्याला येते त्यावर करतील मराठी सहन. उभा महाराष्ट्र बघतोय, सगळ्या महाराष्ट्रात नजरा बीडकडे आहेत, काय काय व्हायला लागले. प्रचंड खतखत निर्माण झाली मराठ्यात. बघा काय करायचं, दोघं बहीण भाऊ ठरवतील, आमचा नाविलाज आहे.